नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचं परत एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज लाडक्या बहिणींसाठी जी आहे आनंदाची बातमी आहे. आजची जी माहिती आहे खरोखरच फार महत्त्वाची माहिती आहे आणि आज सरकारकडून जी आहे मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणी बरेच दिवस झालं जे आहे सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्याच्या हप्त्याची वाट बघत होत्या, पण आता त्यांची प्रतीक्षा संपणार आहे, कारण की सरकारच्या वतीने जे आहे महत्त्वाची माहिती जी आहे देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला आता कुठेही स्किप करायचं नाहीये आणि आज जे आहे जी माहिती तुम्हाला मिळणार आहे त्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर हप्त्याबद्दलचं जे काही तुम्हाला कन्फ्युजन होतं, जे संभ्रम निर्माण झाला होता, जी प्रतीक्षा आपण लाडक्या बहिणी बघत होत्या, ते सर्व काही जे आहे चिंता तुमच्या मिटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, महत्त्वाची अपडेट काय आहे तर आदितीताई तटकरे यांची जी आहे नुकतीच पत्रकार परिषद जी आहे पार पडलेली आहे. मग त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी नेमकं पत्रकारांना कोणती माहिती दिली हेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यांनी Ladki Bahin Yojana याबद्दल फार महत्त्वाची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर चला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहोत, आदितीताईंची पत्रकार परिषद, त्यामध्ये नेमकं आदितीताई तटकरे या लाडकी बहीण योजनेबाबत त्यांनी काय म्हणाले आहेत, पत्रकारांचे काय प्रश्न होते याबाबत सविस्तर आता माहिती जाणून घेणार आहोत. दुसरं, सप्टेंबरचा हप्त्याची तारीख जी आहे ती काय आहे हे देखील आपण या याच्यामध्ये बघणार आहोत. आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन्ही हप्ते एकत्र येणार का, आदितीताई तटकरे नेमकं काय म्हणाल्या हे सगळं काही स्पष्ट आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला सुरुवात करूया. नीट लक्ष द्या. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा असलेल्या लाखो बहिणींच्या मनातील शंका मांडताना पत्रकारांनी जे आहे आदितीताईंना काही महत्त्वाचे प्रश्न विचारले. ते प्रश्न बघा काय होते. लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत बहिणींना मिळालेला नाही पहिला. आता ऑक्टोबर महिना देखील सुरू झालेला आहे, तर बहिणींना हे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे हप्ते एकत्र मिळणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पैसे नेमके कधीपर्यंत मिळणार, त्यांच्या खात्यात कधी जमा होणार, हा महत्त्वाचा प्रश्न जे आहे पत्रकारांनी आदितीताईंना विचारला. तर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी जे आहे महत्त्वाचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्या काय म्हणाल्या, तर त्या म्हणाल्या की दर महिन्याला आम्ही लाडकी बहीण योजनेसाठी जे आहे सरकारकडे निधीचा प्रस्ताव मांडतो. सरकारकडून प्रस्ताव मंजूर झाल्यावर GR निघतो, त्यानंतर निधीचं वाटप जे आहे सुरू होतं. मात्र सध्या जे आहे अचानक आलेल्या नैसर्गिक संकटामुळे ही प्रक्रिया थोडी लांबणीवर पडलेली आहे. तर इथे नीट समजून घ्या, काय असतं की महिला व बालविकास विभाग जे आहे, महिला व बालविकास विभागाकडून जे आहे सरकारला एक प्रस्ताव मांडण्यात येतो. कशा संदर्भात, लाडकी बहीण योजनेचे जे अमाऊंट आहे ते मंजूर करण्याबाबत. मग सरकारकडे प्रस्ताव गेल्यानंतर सरकार काय करतं, या प्रस्तावाला मंजुरी देतं. ठीक आहे, पण सध्या तरी जे आहे प्रस्ताव देण्यात आलेला आहे का नाही, कारण की याला विलंब झालेला आहे. आता हे विलंब होण्याचं कारण काय सांगितलेलं आहे त्यांनी, तर सध्या नैसर्गिक संकट आलेलं आहे. मग नैसर्गिक संकट म्हणजे कोणतं बोलत आहेत त्या, तर बघा, मराठवाड्यात जे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, मराठवाड्यात सोबतच महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी जे आहे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांचं जे आहे अतोनात नुकसान झालेलं आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि मग त्यावर बोलताना त्या काय म्हणाल्या की बघा, सध्या जे आहे महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात पूर परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे जे आहे सगळं लक्ष सरकारचं कशावर आहे, पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत पोहोचवण्यावर आहे. आणि त्यामुळे जो आपण प्रस्ताव देतो दरवेळेस सरकारला, तर तो प्रस्तावला जे आहे देण्यातच विलंब झालेला आहे. ठीक आहे, याला विलंब झालेला आहे. पुढे त्या काय म्हणाल्या आपण ते बघूयात. बघा, पुढे त्यांनी काय म्हणलं की मराठवाड्यासह राज्यातील अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाल्याने सरकारचं पूर्ण लक्ष जे आहे पूरग्रस्तांना मदत करण्यावर केंद्रित झालेलं आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी तातडीची मदत पोहोचवण्यासाठी राज्य सरकार व केंद्र सरकार संयुक्तपणे काम करत आहे, असंही त्या म्हणाल्या आहेत. तर बघा, ही जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये आदितीताई तटकरे यांनी जे आहे लाडक्या बहिणींच्या प्रश्नावर उत्तरे दिलेली आहेत. बघा, काय काय लाडक्या बहिणींचे प्रश्न होते. सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न होता की हप्त्याला विलंब का होतोय, 7 ते 8 तारीख आली तरी हप्त्याबाबत कुठली अपडेट का आलेली नाहीये. तर याचं उत्तर देताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की नैसर्गिक संकट जे आलेलं आहे त्यामुळे काय झालेलं आहे, पूरग्रस्तांना मदत करण्यावर सरकारचं पूर्णपणे लक्ष आहे. तर बघा, पुढे लाडक्या बहिणींचा महत्त्वाचा प्रश्न होता की आम्हाला जो हप्ता आहे तो कधीपर्यंत मिळणार आहे. यावर उत्तर देताना आदितीताई काय म्हणाल्या की बघा, आम्ही काय केलेलं आहे, सध्या तरी प्रस्ताव जे आहे सरकारकडे पाठवण्यात आलेला नाही, पण हा प्रस्ताव राज्य सरकारकडे आम्ही लवकरात लवकर पाठवू, त्यावर मंजुरी घेऊ, निधी मंजूर करून घेऊ आणि त्यानंतर ऑफिशियल जे आहे GR आम्ही लॉन्च करू, जेणेकरून सगळ्याला क्लिअरिटी मिळेल. पुढे मग लाडक्या बहिणींचा महत्त्वाचा प्रश्न होता की ठीक आहे, मग याची तारीख काय असेल, कधीपर्यंत जे आहे आमच्या खात्यात हा जो हप्ता आहे तो येऊ शकतो. यावर बोलताना त्यांनी काय सांगितलेलं आहे, 15 ते 20 तारीख जी आहे या दरम्यान, म्हणजे कोणत्याही सणाच्या अगोदर आम्ही हप्ता वाटप करतो, तर दिवाळी 20 तारखेच्या जवळजवळ आहे, त्यामुळे 15 ते 20 तारखेच्या दरम्यान जे आहे पैसे खात्यात यायला सुरुवात होतील. पुढे मग लाडक्या बहिणींचा महत्त्वाचा प्रश्न असा होता की आम्हाला 2 हप्ते एकत्र मिळणार आहेत का? तर यावर बोलताना आदितीताई काय म्हणाल्या, आदितीताईंनी स्पष्ट सांगितलंय, बघा सध्या ती परिस्थिती नाही. सध्या परिस्थिती का नाहीये, कारण की महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यात जे आहे मोठं संकट येऊन उभा राहिलेलं आहे आणि या संकटाला उत्तर देत असताना शेतकऱ्यांचं जे आहे भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता सध्या तरी जे आहे निधी जो मंजूर करण्यात आलेला आहे, जास्तचा निधी जो मंजूर करण्यात आलेला आहे तो शेतकऱ्यांसाठी आहे आणि दिवाळीच्या अगोदर त्यांना देखील हा निधी वितरित करायचा आहे. मग एकाच वेळी जे आहे लाडक्या बहिणींना 2 हप्ते आणि शेतकऱ्यांना मदत हे काही शक्य नाही. त्यामुळे सध्या तरी तुर्तास जे आहे एक हप्ता लाडक्या बहिणींना देण्यात येईल आणि शेतकऱ्यांना मदत देण्यात येईल. आणि बघा, यानंतर बघा, पत्रकारांनी eKYC बद्दल जे आहे आदितीताई तटकरे यांना काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाची उत्तरं देखील आदितीताईंनी दिले. पत्रकारांनी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला की ज्या लाडक्या बहिणींची eKYC झालेली नाहीये तर त्यांचा हप्ता जो आहे रोखण्यात येईल का? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न होता की eKYC करत असताना लाडक्या बहिणींना जे आहे साईटवर जे आहे अनेक एरर जे येत आहेत, अनेक समस्या येत आहेत, तर या संदर्भात काय अपडेट आहे? तेव्हा आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट उत्तर दिलेलं आहे. बघा, ज्या लाडक्या बहिणींची eKYC झालेली नाही सध्या, त्यांना देखील जो आहे हप्ता रोखण्यात येणार नाहीये, त्यांचा हप्ता सुरळीत येईल. बघा, लाडक्या बहिणींना जे आहे 2 महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे आणि ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया जवळजवळ डिसेंबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्णपणे पार पडणार आहे. सोबतच त्यांनी एक महत्त्वाची अपडेट काय दिलेली आहे, तर त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या भागात पूर परिस्थिती झाली आहे, नुकसान झालेलं आहे, अशा जिल्ह्यांमध्ये जे आहे eKYC करण्यासाठी 15 दिवसांची जी आहे मुदतवाढ देण्याचं जे आहे सरकारकडून प्रस्ताव आता मंजूर होणार आहे आणि यांना मुदतवाढ जी आहे देण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता की eKYC साईटवर जे आहे अनेक एरर येत आहे, तर हे एरर जे आहेत लवकरात लवकर आम्ही सॉल्व्ह करणार आहोत. महिला व बाल विकास विभागानं जे आहे याबाबत दक्षता घेतलेली आहे आणि त्याचं काम जे आहे ते चालू आहे. टप्प्याटप्प्याने सगळे जे एरर्स आहेत ते सॉल्व्ह होतील. आता सध्याच्या घडीला काय महत्त्वाचे अपडेट आहे, तर 3 ते 4 लाख महिला ज्या आहेत रोजचे eKYC करत आहेत, त्यामुळे ही प्रक्रिया चालू आहे. पण काही ठिकाणी ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी लवकरात लवकर ज्या आहेत दूर होणार आहेत आणि सगळ्या लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे वितरित होणार आहे. पुढचा प्रश्न त्यांना असा विचारण्यात आला होता की सध्या लाडक्या बहिणींचं जे आहे काही संख्या कमी करण्यात आलेली आहे का? तर त्यांनी यावर उत्तर देताना सांगितलं की बघा, दर महिन्यामध्ये आमच्याकडे जो आकडा येतो वितरणासाठीचा तो जवळजवळ किती असतो, 2 कोटीच्या वरतीच हा आकडा असतो. ठीक आहे, 2 कोटीच्या वरती. त्यामुळे मला नाही वाटत की बाबा जे काही 26 लाख महिला अपात्र झाल्या आहेत त्यानंतर अजून काही जास्त महिला ज्या आहेत अपात्र होतील, पण प्रोसेस चालू आहे. फायनल आकडा जो आहे आपल्याला डिसेंबरला कळेल की किती महिला ज्या आहेत या योजनेतून बाहेर करण्यात आलेल्या आहेत. सरकारचा पूर्ण प्रयत्न जे आहे ते जे आहे eKYC process complete करून हप्ता सुरळीत करण्यावर आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी सध्या तरी काही काळजी करू नका. ठीक आहे, सगळं काही व्यवस्थित होणार आहे आणि तुम्हाला जो आहे दिवाळीच्या अगोदर हप्ता जो आहे लाडक्या बहिणींच्या खात्यात डायरेक्ट ट्रान्सफर करण्यात येणार आहे. पुढच्या 3 ते 4 दिवसात GR निघेल आणि GR निघाल्यानंतर जे आहे सगळ्यांना जे आहे पिक्चर क्लिअर होईल. त्यामुळे लाडक्या बहिणींनी सध्या जे आहे वाट बघायची आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, कारण की आपल्या चॅनलवर जे आहे फक्त आणि फक्त खरी इन्फॉर्मेशन देण्यात येते. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.